वीज कामगार कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी लिमिटेड नांदेडची बावन्नावी वार्षिक सर्वसाधारण सभा कुसुमताई सभागृह नांदेड येथे आयोजित केली होती. आज सर्व ही सभा अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये सर्व सभासदांच्या उपस्थितीमध्ये येथे पार पडलेली आहे. आज काही या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये सभासदाकडून जे प्रश्न, जे सुझाव आलेले आहेत त्यावर नक्कीच हा संचालक मंडळ येणाऱ्या पुढील काळामध्ये चर्चा करून निर्णय घेण्याचा व सभासदांना न्याय देण्याचा अतोनात प्रयत्न करेल असं मी अध्यक्ष या नात्याने आपणास ग्वाही देतो. आज सुझाव आलेले आहेत त्यामध्ये प्रियदर्शिनी योजना असो किंवा नवीन आपले हनुमानगड येथे टीन शेड किंवा तात्पुरत्या स्वरूपात किंवा तेथे एक भव्य मंगल कार्यालय बांधण्याची जे काही सूचना सभासदांकडून आलेली आहे त्या सभासदांच्या सूचनेवर संचालक मंडळ विचार करून जो काही मानस आहे संचालक मंडळाचा की तो तिथे नक्कीच लवकरात लवकर उभारण्याचा प्रयत्न करेल.
आज रोजी कुसुम सभागृहामध्ये वीज कामगार क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेड नांदेड याची बावन्नावी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. या संस्थेला पन्नास वर्षापेक्षा अधिक काळ लोटलेला असून मागील दोन वर्षापूर्वी या संचालक मंडळाने महादेव दाल मिलच्या बाजूला जो भूखंड होता, अशी सुंदरशी इमारत उभी केलेली आहे. आज दुसरा एक भास्कर नगरमध्ये आपला एक प्लॉट आहे, त्याबद्दल आज कर्मचाऱ्याकडून, सभासदाकडून तिथे पण पुढील बांधकाम करण्यासाठी सूचना आलेली आहे. त्यावर आम्ही संचालक मंडळ सकारात्मक प्रयत्न करून तिथे पण येणाऱ्या भविष्य काळात एक सुंदर अशी वास्तू तिथे उभं करू असे या निमित्ताने आश्वासन देत आहोत.